नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील पदभरतीसाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये पहा एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्याच्यामुळे पवित्र पोर्टल मार्फत जी काही पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती होती तर त्या जागा सुद्धा त्या याचिकेमुळे पहा भरता येत नव्हत्या आणि त्या याचिकेसंदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने पहा म्हणजे मार्गदर्शक सूचना या आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला पहा दिल्या आणि त्याच्यानुसार महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या सतरा संवर्गातील ज्याच्यामध्ये पहा शिक्षक भरती सुद्धा असणार आहे, या सतरा संवर्गातील जी भरती आहे तर पेसा क्षेत्रामध्ये कशा प्रकारे पहा करायची या संदर्भात काही मार्गदर्शक सूचना पहा आज जी आर प्रसिद्ध करून पहा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि या मार्गदर्शक सूत्रानुसारच आता पवित्र पोर्टल मार्फत जी काही म्हणजे पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीची ज्या काही जागा आहे त्या पहा व्हॅकंट राहिल्या होत्या तर त्या जागा या ठिकाणी पहा भरल्या जातील. आता याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि कोणत्या निकषानुसार कोणत्या नियमानुसार आता या जागा पहा भरल्या जातील तर हे या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थोडंसं समजून घेऊया, ज्याच्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही कन्फ्युजन आहे तर ते दूर होईल. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात याचिकांवर सहा दहा पंचवीस आणि सतरा अकरा पंचवीस तर या ठिकाणी दोन वेळेस जो काही निर्णय आहे तो दिलेला आहे आणि पेसा क्षेत्रामधील सतरा संवर्गातील पदभरतीबाबतच्या मार्गदर्शक सूचना या आता महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने पहा प्रसिद्ध केल्या. आता बघा सामान्य प्रशासन विभाग आहे याने प्रसिद्ध केल्यानंतर आता शिक्षक भरतीचा जो काही विषय आहे तो शिक्षण विभागाकडे येणार आहे आणि त्याच्यामुळे शिक्षण विभाग त्याच्या संदर्भात या ठिकाणी जे काही वेगळं नोटिफिकेशन आहे ते काढेल. तसेच इतर जे काही विभाग असतील ते ते त्यांच्या त्यांच्या अनुसार या ठिकाणी नोटिफिकेशन काढतील. सध्या आपल्याला सगळ्यात महत्वाचं बघूया की शिक्षक भरती बाबतीमध्ये नेमकं काय होईल तर ते आपल्याला बघायचं आहे. कारण मग म्हणजे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा जो काही शासन निर्णय आहे तो प्रसिद्ध होईल. याच्याच प्रमाणे म्हणजे ह्याच या ठिकाणी ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या सुद्धा शिक्षक भरतीसाठी पण लागू असतील. म्हणजे आजच पहा अकरा फेब्रुवारी रोजी हा पहा शासन निर्णय निर्गमित पहा करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जो संदर्भ वगैरे पहा दिलेला आहे पहा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय आदेश वगैरे पहा सगळे इथं दिलेले आहेत. त्यानंतर बघा आधी पन्नास टक्के वगैरे जागा आहेत त्या पहा भरल्या जात होत्या, आता याच्या बाबतीमध्ये बरेच शुद्धीपत्रक वगैरे आलेले आहेत. डायरेक्टली आपण नेमका शासनाने काय निर्णय घेतला तो या ठिकाणी पहा बघूया. तर बघा शासनाने काय निर्णय घेतलाय तर सगळ्यात महत्वाचं पेशा क्षेत्रातील पदभरतीबाबत एकोणतीस आठ एकोणीस रोजी अधिसूचना आणि शासन निर्णय एक दोन तेवीस आणि शुद्धीपत्रक नंतरचं अठ्ठावीस दोन तेवीस यास अनुसरून पेसा क्षेत्रातील अधिसूचित संवर्गाकरिता संबंधित विभागामार्फत म्हणजे प्रत्येक विभाग वेगळा असणारे भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. परंतु जाहिराती अनुसार सुरू झालेली आणि निवडीच्या अंतिम टप्प्यावर पोहोचलेली भरती प्रक्रिया दिनांक एकोणतीस आठ एकोणीस रोजीची अधिसूचना ही माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे पेसा क्षेत्रातील पदभरती करण्यात येणार नाही असं सर्वोच्च न्यायालय शासनाच्या वतीने आश्वासित करण्यात आलं होतं. म्हणजे जी काय पदभरती आहे ती होणार नाही असं महाराष्ट्र शासनाने पा सांगितलं पा सर्वोच्च न्यायालयाला. आणि त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालय दिनांक सहा दहा पंचवीस आणि सतरा अकरा पंचवीस रोजीच्या निर्णयान्वये पदभरतीस मान्यता दिली आहे. आता या ठिकाणी भरती स्थगित झाली होती, स्थगित करण्यात आली होती, परंतु आता हे जे काही दोन सुनावण्या झाल्या त्याच्यामध्ये या ठिकाणी पदभरती करा असं सांगितलेलं आहे. पेसा क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गाची पदभरती करताना आता खालीलप्रमाणे पा कार्यवाही करा असं या ठिकाणी पा सांगितलेलं आहे. आता नेमकी काय कार्यवाही आहे तर सगळ्यात महत्वाची जी पहिली म्हणजे या ठिकाणी सगळ्यात महत्वाची प्रोसेस पर राबवली जाईल ती म्हणजे अनुसूचित क्षेत्र, अनुसूचित म्हणजे एस टी पेसा क्षेत्र ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे तर त्या जिल्ह्यातील बघा ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या म्हणजे काय म्हटलं की अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या ही पन्नास टक्के पेक्षा अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण ज्या काही जागा रिक्त असतील म्हणजे त्या त्या गावामध्ये ज्या काही जागा रिक्त असतील त्यापैकी पन्नास टक्के पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्गामधून म्हणजे एस टी प्रवर्गामधून या ठिकाणी भरण्यात यावीत आणि उर्वरित पन्नास टक्के पदे ही खुल्या प्रवर्गामधून भरण्यात यावीत. म्हणजे आता काय होणार आहे की एखाद्या गावामध्ये जी अनुसूचित जाती म्हणजे एस टी प्रवर्गाची लोकसंख्या पन्नास टक्के पेक्षा जास्त असेल त्या ठिकाणी पन्नास टक्के जी काही रिक्त पदं असतील म्हणजे जी काही शंभर टक्के पद रिक्त असतील त्यापैकी पन्नास टक्के पदे ही एस टी कॅटेगरीमधून आणि जी उर्वरित पन्नास टक्के पदे जी शिल्लक राहतील ती खुल्यामधून पा भरल्या जातील. म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये मग कोणी तिथं येऊ शकतो, म्हणजे तिथं ओबीसी पण येऊ शकतो, एस सी पण येऊ शकतो, N T C, N T D सगळे त्या पन्नास टक्क्यामध्ये येतील, परंतु पन्नास टक्केमध्ये फक्त आणि फक्त एस टी प्रवर्गामध्ये फक्त उमेदवार असतील. तसेच ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या ही पंचवीस ते पन्नास टक्के दरम्यान असेल, आता पन्नास टक्केचा विषय संपला, आता ज्या ठिकाणी पंचवीस ते पन्नास टक्के दरम्यान असेल अशा सर्व गावामध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी पन्नास टक्के अनुसूचित जमाती प्रवर्गामधून आणि पन्नास टक्के पदे ही खुल्या प्रवर्गामधून पा भरण्यात येतील. म्हणजे काय तर पा पंचवीस टक्क्यापासून पुढे पंचवीस टक्क्यापासून पुढे ज्या ठिकाणी एस टी कॅटेगरीतील लोकसंख्या जास्त असेल म्हणजे सव्वीस टक्के सत्तावीस टक्के अशी इथून पुढे जेवढी असेल त्या ठिकाणी पन्नास टक्के पदे एस टी कॅटेगरीसाठी आणि उर्वरित पन्नास टक्के ही खुल्या प्रवर्गासाठी पा असणार आहेत. त्यानंतर बघा दुसरा जो काही या ठिकाणी मुद्दा सांगितलेला आहे तो म्हणजे ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या पंचवीस टक्केपेक्षा कमी आहे, आता आता पंचवीस टक्केपेक्षा जास्त समजलं, आता पंचवीस टक्केपेक्षा जर कमी असेल तर अशा सर्व गावामध्ये अधिसूचनेच्या सतरा अधिसू अधिसूचित संवर्गातील म्हणजे कोतवाल आणि पोलीस पाटील वगळून, तर बघा याच्यामध्ये पहा दोन पदं वगळलेली आहेत, कोतवाल आणि पोलीस पाटील. तर सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी पंचवीस टक्के पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्गामधून भरली जाते. म्हणजे पंचवीस टक्केपेक्षा जर कमी लोकसंख्या असेल एस टी प्रवर्गाची तर पंचवीस टक्के ही पदे त्या एस टी कॅटेगरीसाठी पहा राखीव असतील. उर्वरित पंचवीस टक्के पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीव प्रवर्गामधून भरण्यात यावीत. म्हणजे उर्वरित जी पंचवीस टक्के असतील, म्हणजे जे पंचवीस टक्के पदे आहेत ती फक्त एस टी कॅटेगरीसाठी असतील. जी पंचवीस टक्के पदे पन्नास टक्के मधून जी पंचवीस टक्के पदे शिल्लक असतील तर ती एस टी कॅटेगरी सोडून जे इतर राखीव प्रवर्ग आहेत म्हणजे ओबीसी असेल, एस सी असेल, त्यानंतर N T C, N T D, V G जे काही एस बी सी कॅटेगरी असेल, एस सी बी सी असेल, तर याच्यामधून ही पंचवीस टक्के पा भरली जातील आणि उर्वरित पन्नास टक्के पदे ही पा खुल्या प्रवर्गामध्ये पा भरण्यात येतील. म्हणजे काय कसं या ठिकाणी गणित असेल पा पंचवीस टक्केपेक्षा कमी असेल तर पा पंचवीस टक्के पदे ही एस टी साठी असतील. नंतर राहिलेली जी पंचवीस टक्के पदे आहेत तर ती समजा जे काय राहिले म्हणजे एस टी सोडून जे काही सगळे मागास प्रवर्ग असेल, ओबीसी असेल, एस सी असेल, एस सी बी सी असेल, त्यानंतर पा एन टी सी डी, तर त्यानंतर बघा या ठिकाणी व्ही जे असेल, तर हे सगळ्यांना या ठिकाणी पंचवीस टक्के असतील आणि राहिलेली जी पन्नास टक्के आहेत तर ती फक्त ओपन प्रवर्गासाठी पण राखीव असतील. तर अशा प्रकारचे या ठिकाणी हे पंचवीस टक्क्याचं म्हणजे सेग्रिगेशन ते असेल. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की ज्या अनुसूचित क्षेत्रातील पन्नास टक्के पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्ग भरायचे आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट अप्रमाणे आरक्षण देण्यात येईल. म्हणजे त्या ठिकाणी तो तक्ता दिलेला आहे आरक्षण कसं द्यायचं ते, आणि बाकीचे या ठिकाणी पंचवीस टक्के पदे हे अनुसूचित जमाती प्रवर्ग भरायचे आहेत त्यांच्या जो तक्ता आहे तो ब मध्ये पद दिलेला आहे. मग अशा प्रकारे या ठिकाणी आरक्षण पद दिलं जाईल. आता सगळ्यात महत्वाचं बघा की सहावा मुद्दा काय म्हटला की वरील प्रमाणे पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवत असताना, आता ही प्रक्रिया आहे ती राबवायची, पदभरतीसाठी प्रक्रिया आता लगेच राबवायची आहे, ती राबवत असताना कशी राबवायची तर यापूर्वी जाहिरातीद्वारे राबवलेल्या निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांचा तसेच दिनांक पाच दहा चोवीस म्हणजे बघा एखादी जी पदभरती आहे ती गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र ठरली होती परंतु त्यांना अजून ऑर्डर दिलेली नाही, तर त्यांना काय करायचं, त्यांचा आधी विचार करायचा. तसेच दिनांक पाच दहा चोवीस रोजी जो काही शासन निर्णय आहे मानधन तत्वावरचा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरचा, तर त्या दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कार्यवाही प्रथम करण्यात यावी. म्हणजे बघा निवड प्रक्रियेमध्ये ज्यांचा आधी या ठिकाणी मेरिट प्रमाणे विचार होता, मेरिट यादी लागलेली आहे त्यांना आधी घेतलं जाईल. त्यानंतर या ठिकाणी मानधन तत्वावरती पाच दहा चोवीस रोजी जे काही उमेदवार आहेत पण निवड म्हणजे गुणवत्तेनुसार तर त्यांची निवड या ठिकाणी सगळ्यात आधी पा केली जाणार. त्यानंतर सदर कारवाई ही माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित विशेष अनुज्ञेय याचिका बावीस एकशे नऊ तेवीस मधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. आता या ज्या काही सगळ्या ठिकाणी नियुक्त्या केल्या जातील या सगळ्या नियुक्त्या म्हणजे हे सर्वोच्च न्यायालयाचा जो काही शेवटचा अंतिम निकाल येणार आहे तर त्याच्या अधीन येतील. म्हणजे जो काही निकाल येईल तर तो सगळ्यांवरती बंधनकारक असेल. म्हणजे जो उद्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की शंभर टक्के एस टी कॅटेगरीमधून पदं भरायची तर तशीच ती पदं भरली जातील, बाकी सगळी मग त्या ठिकाणी आपण म्हणूया की बाजूला काढली जाऊ शकतात. परंतु जे काय आहे पन्नास टक्के पन्नास टक्के तर ते या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेले मार्गसूचना असेल त्याच्यानुसार असेल, त्यामुळे हे भरलं जाणार आहे. परंतु या ठिकाणी म्हणजे हे काम असतं की सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय आहे त्याच्यानुसार या ठिकाणी या सगळ्या ज्या काही भरती प्रक्रिया आहे ती राबवली जाईल आणि सर्वोच्च न्यायालय निर्णय हा सगळ्यांवरती बंधनकारक असेल, म्हणजे तो महाराष्ट्र शासनावरती पण बंधनकारक असेल आणि उमेदवारांवरती सुद्धा बंधनकारक असणार आहे जो काही निर्णय असेल तो. तर अशा प्रकारे शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात कार्यवाही विभागातील नियुक्त प्राधिकारी यांनी करण्याची सूचना संबंधित प्रशासकीय विभागाने त्यांच्या स्तरावर नियुक्त प्राधिकारी यांना देण्यात याव्यात. म्हणजे आता काय की समजा त्या ठिकाणी तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल किंवा आपली शिक्षक भरती असेल तर त्या त्या प्रत्येक विभागाला या ठिकाणी या सूचना गेलेल्या आहेत आणि तो विभाग आता त्या संदर्भात सूचना करे काढतील, जी आर काढतील आणि नंतर जी भरती प्रक्रिया आहे ती सुरू होईल. म्हणजे माझ्या मते की आता जी काय पा पवित्र पोर्टल मार्फत जी काय पा भरती प्रक्रिया होईल किंवा जे आपल्याला पसंतीक्रम देण्यासाठी जे जाहिराती येतील तर त्याच्यामध्ये नक्कीच पा या जागा या ठिकाणी येऊ शकतात. आणि म्हणजे हे झालं शिक्षक भरतीमध्ये, बाकी जे काय या ठिकाणी विभागामध्ये जी काही प्रोसेस असेल तर त्याच्या त्याच्या अनुसार त्या जागा पा भरल्या जातील. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी पन्नास टक्के लोकसंख्या एस टी कॅटेगरीची असेल त्या ठिकाणी पन्नास टक्के जागा या फक्त एस टी कॅटेगरीला राखीव असतील, बाकीच्या जागा या ओपनसाठी असतील. आणि ज्या ठिकाणी पा पंचवीस टक्केपेक्षा कमी जागा एस टीच्या असतील त्या ठिकाणी पंचवीस टक्के एस टी साठी, पंचवीस टक्के इतर मागासवर्ग आणि पन्नास टक्के हे त्या ठिकाणी ओपन साठी असतील. त्या ठिकाणी बघा हे अशा प्रकारे आरक्षण टक्केवारी पहा अनु पन्नास टक्के पेक्षा जास्त असेल तर पन्नास टक्के एस टी आणि ओपन साठी पहा पन्नास टक्के हे बिंदू राखीव ठेवलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी पंचवीस टक्के पेक्षा पंचवीस टक्के ही पदे असतील तर त्या ठिकाणी अनुसूचित पहा पाच टक्के असतील, त्यानंतर अनुसूचित सॉरी अनुसूचित जाती म्हणजे एस सी पाच टक्के असतील, अनुसूचित जमातीसाठी पंचवीस टक्के असतील, विमुक्त जाती अ साठी एक टक्का राखीव आहेत, म्हणजे पंचवीस टक्क्यापासून पंचवीस टक्क्यामधून भटक्या जमातीसाठी एक टक्का, त्यानंतर भटक्या जमाती क साठी एक टक्का, भटक्या जमाती ड साठी एक टक्का, विशेष मागास प्रवर्गासाठी एक टक्का, इतर मागास वर्गासाठी पाच सात टक्के, त्यानंतर एस सी बी सी साठी चार टक्के, ई डब्ल्यू एस साठी चार टक्के आणि ओपन साठी पन्नास टक्के. आता या ओपन मध्ये मग मात्र सगळेच येणार, ओपन मध्ये मग सगळेच त्याच्यामध्ये येतील, गुणवत्तेनुसार ते घेतले जातील. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी एस टी कॅटेगरीतील लोकसंख्या जास्त असेल किंवा जी आदिवासी विभाग आदिवासी पेसा क्षेत्रात ज्या, ज्या काही जागा आहेत त्या जागा कशा पद्धतीने भरल्या जातील या संदर्भात हा शासन निर्णय आहे. तर याबद्दल या ठिकाणी तुमचं जे काही डाऊट आहे ते पहा क्लिअर झाले असतील असे अपेक्षा आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पहा पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.